एशिया कपमध्ये भारत पाकिस्तान सामना झाला नाही पाहिजे, भारतानं पाकिस्तान विरोधात खेळलं नाही पाहिजे, या संदर्भात boycott related video messages viral झाले, सगळं खरं आहे. मात्र ज्या पद्धतीनं खेळाडूंना टार्गेट केलं जातंय हे तुम्हाला योग्य वाटतंय का? खेळाडूंच्या खरंच हातात असतं का एखादा सामना खेळणं किंवा न खेळणं? आणि भारतीय संघानं जरी मैदानात ते सामना खेळत असले तरी त्यांचे चेहरे सांगत होते की खरंच ते मनापासून खेळत नाहीयेत. त्यांच्यामध्ये मध्ये सुद्धा एक आग होती, त्यांच्यामध्ये सुद्धा एखादा राग होता आणि तोच राग आजच्या व्हिडिओमधून व्यक्त करण्याचा आपण छोटासा प्रयत्न करणार आहोत. या सगळ्या राजकारणामध्ये कशा पद्धतीनं भारतीय खेळाडूंची एक गोची होतीये हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ShabdVede चॅनलवरती. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल भारत विरुद्ध पाकिस्तानचा क्रिकेटचा सामना झाला. एशिया कपसाठी भारत संघ गेलेला आहे आणि हे सगळा सामना होत असताना भारतातून अनेक मीडिया चॅनलमधून, आता सकाळी ध्रुव राठीचा सुद्धा एक व्हिडिओ बघितला तुम्ही जर पाहिला असेल तर गोस्वामी ज्या पद्धतीनं आर इंडिया रिपब्लिकन टीव्हीवरती ज्या पद्धतीनं बोलताना दिसतोय की सचिन तेंडुलकर का शांत बसलेला आहे, सौरभ गांगुली का शांत बैठा आहे, हे असं ते तसं, राहुल द्रविड का बोलत नाही, तुम्ही खेळाडूंना का टार्गेट करता? सगळ्यात मोठा प्रश्न इथं उपस्थित त्यांनी सुद्धा केला आणि मला सुद्धा वाटतो. म्हणजे जर आपण बघितलं तर क्रिकेट आपल्या बीसीसीआयचे प्रमुख कोण होते? चेअरमन पदावरती, अध्यक्ष पदावरती जय शाह होते. आता जर बघितलं तर त्या बोर्डाचे सुद्धा ते चेअरमन आहेत आणि हे सगळं असताना सुद्धा त्यांच्या हातात असू शकतं भारतीय संघानं काय खेळावं आणि काय नाही खेळावं, तरी सुद्धा ते तिथं खेळायला पाठवतात. आणि दुसऱ्या बाजूला तुमची सगळी गोदी मीडिया म्हणतीये की भारतीय संघानं खेळलं नाही पाहिजे, भारतीय संघातल्या खेळाडूंनी सगळं खेळलं नाही पाहिजे, हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि भारतीय संघांच्या खेळाडूंच्या हातामध्ये हे कसं नाहीये हे थोडंसं समजून घेऊयात. एशिया कप जो होतोय तो एशियन क्रिकेट काउन्सिल यांच्या माध्यमातून घेतला जातो. याच्या माध्यमातून जे एशियामध्ये राहणारे देश असतील, मग भारत असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल आणि त्याचबरोबर अफगाणिस्तान असेल, युएई असेल, असे सगळे जे आपल्या एशियामध्ये राहणारे देश आहेत यांच्यामध्ये हा सामना होत असतो. आणि मग अशा सामन्यामधून जर भारतीय संघानं माघार घेतली तर काय होऊ शकतं? येणाऱ्या काळामध्ये जी रिस्पॉन्सिबिलिटी मिळू शकते भारतीय संघाला, बऱ्याच ठिकाणी होस्टिंगचे चान्सेस मिळू शकतात. मग आपण जर बघितलं असेल तर याच्या आधी आपण वर्ल्ड कप सुद्धा होस्टिंग केलेला आहे. अशाच येणाऱ्या काळामध्ये एशिया कप असतील, इतर टुर्नामेंट असतील, ते जर होस्ट करायची संधी मिळाली तर त्यातून एक मोठं अर्थकारण दडलेलं असतं. आणि त्याच्यासाठी भारताला भारताला मी म्हणतोय, भारतीय क्रिकेटला, भारताला, भारत सरकारला असे सामने टाळून चालणार नाही हे माहिती आहे. म्हणजे एका बाजूला पंतप्रधान म्हणत असतील की पाणी और खून एक साथ नहीं बह सकता, म्हणून तुम्ही सिंधू करार रद्द करण्यावरती जाता, पाकिस्तानला पाणी पाठवणार नाही म्हणता, मात्र दुसऱ्या बाजूला क्रिकेटच्या बाबतीत असं काही होत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे काही नेते बोलताना काय म्हणतात की सरळ सरळ ते म्हणतायत की आम्ही असं म्हटलं होतं की पानी और खून एक साथ नहीं बहेगा, पानी और क्रिकेट नहीं बहेगा, ऐसा नहीं कहा था. म्हणजे हे जे आहे फिरवा फिरवी करणं, थुकपट्टी करणं हातावरची, हे अतिशय चुकीच्या पद्धतीने घडताना दिसतंय आणि याच्यामध्ये मरण होतंय ते म्हणजे चांगल्या चांगल्या खेळाडूंचं. काल जर आपण बघितलं असेल, मॅच संपली, मॅच संपत असताना मॅच बद्दल फार बोलावं असं मला काही वाटत नाही. सुरुवातीला तर पाकिस्तानची बॅटिंग सुद्धा बघितली नाही, दुसरा दुसरी इनिंग फक्त भारत खेळत असताना थोडंसं बघितलं, कारण पाकिस्तानला कसं धुतं इंडिया हेच बघायचं होतं. आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं अभिषेक शर्मानं पहिल्या बॉलपासून शाहीन शाह आफ्रिदीला कानपाड लावल्यासारखा समोर चौकार लावला, त्यानंतर षटकार मारणं किंवा तेरा बॉलला त्यानं एकतीस धावा काढणं अतिशय अप्रतिम. तिलक वर्मानं केलेली बॅटिंग अतिशय उल्लेखनीय. आणि त्याचबरोबर सूर्यानं ज्या पद्धतीनं शेवटच्या बॉलवरती षटकार मारून त्या पाकिस्तानला त्यांची लायकी दाखवलेली आहे ना, आणि तेवढ्यावरती ते शांत बसले नाहीत, कुठलाही हँडशेक न करता तो तिथून निघून गेला. भले स्पोर्ट्समॅनशिप स्पिरिटला ते कुठेतरी साजेस्त नव्हतं, परंतु भारताबरोबर पाकिस्तान ज्या पद्धतीने वागली त्याच्यानंतर मात्र हे कुठंही हात मिळवणं वगैरे योग्य वाटत नव्हतं आणि ते करून दाखवलं. तिथून बाहेर गेल्यानंतर सुद्धा पोस्ट मॅच मॅच प्रेझेंटेशन मध्ये सुद्धा सूर्या बोलताना म्हणाला की ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये आमच्या इथं हल्ला झाला, जे कुटुंब त्याच्यामध्ये अनेक जण कुटुंबातील व्यक्ती शहीद झाले आणि मग या सगळ्यांच्या साठी एक श्रद्धांजली आम्ही अर्पण करतोय. आणि त्या लढ्यामध्ये जे आमचे सगळे जवान होते, लढत होते, आर्मी फोर्सेस होत्या, आर्म फोर्सेस होत्या, त्यांना हे विजय आम्ही समर्पित करतोय. हे जे बोलणं आहे ना हे फार धाडसाचं आहे. अनेक जण म्हणतात राजकारण क्रिकेट एकत्र केलं नाही पाहिजे, मात्र तरी सुद्धा प्रत्येकाच्या भावना कुठेतरी या खेळाशी जोडलेल्या आहेत, मात्र त्याचबरोबर त्या देशाशी सुद्धा जोडलेल्या आहेत. हे दाखवून देण्याचं काम सूर्यानं केलं, त्यासाठी सूर्या खरंच तुला हॅट्स ऑफ. आणि तुम्हाला जर कोणी बोलत असेल ना की खेळलं नाही पाहिजे, खेळलं नाही पाहिजे, ठीक आहे, तुम्ही व्यक्तिगत निर्णय घेऊ शकला असतात, मला खेळायचं नाहीये, परंतु आपण बघतोय रोहित शर्मा सारखा खेळाडू असेल किंवा विराट कोहली सारखा खेळाडू असेल, इतक्या टॉपला गेल्यानंतर सुद्धा बीसीसीआयचं असेल किंवा इंडियन क्रिकेट बोर्डाचं न ऐकल्यामुळं त्यांना कुठंतरी हाकललं जातंय. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आता तुमचं करिअर जर बनत असेल, अशा परिस्थितीमध्ये अभिषेक शर्मा असेल, तिलक वर्मा असेल, शुभमन गिल असेल, सूर्या असेल, हार्दिक पांड्या असेल, का शांत बसतील, का थांबतील किंवा ते निर्णय घेऊ शकतात असं वाटतं का तुम्हाला? त्यांच्या हातात काहीच नाहीये, त्यामुळे त्यांना खेळवलं जातंय हे लक्षात घ्यावं लागेल. ज्या पद्धतीनं संघ खेळला, अभिषेक शर्मा अप्रतिम, सूर्या अप्रतिम, तुझं बोलणं, तुझं वागणं सगळं अप्रतिम होतं. फक्त इतकंच मला सांगायचं या सगळ्या संदर्भानं, भारतीय संघ मग क्रिकेटच नाही तर आपण जर बघितलं तर भालाफेकमध्ये नीरव नीरज चोप्रा जो आपला आहे जगभरामध्ये प्रसिद्ध झाला, मात्र त्याचा कायम प्रतिस्पर्धी राहिलेला आहे तो पाकिस्तानचा, म्हणून त्यांना तिथे खेळायचंच नाही का? किंवा इतर ऑलिम्पिक गेम्समध्ये सुद्धा भारतीय संघ जातो त्यावेळेला इतर देशांसोबत पाकिस्तानचाही तिथं खेळाडू असतात, म्हणजे भारतीय संघांना जायचंच नाही का? असं केलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या खेळाडूंचं करिअर कुठंतरी संपूर्णपणे संपेल. अगदी लहानपणापासून दोन पाच वर्षापासून ही सगळी मुलं शिकत असतात, खेळत असतात आणि मग कुठेतरी त्या स्टेजला जाऊन पोचलेली असतात. आणि अशा गोष्टी आपण करायला लागलो तर मात्र खेळाडूंचं आयुष्य संपलेलं असेल. त्यामुळे हे होऊ नये याची सुद्धा आपण काळजी घेऊयात. पाकिस्तान शत्रू आहे का? तर निश्चित शत्रू आहे, मात्र त्यांना त्यांची जागा वेळोवेळी आपण दाखवणार. त्यासाठी खेळाडूंना ब्लेम करू नका.
जर करायचंच असेल तर सरकार निर्णय घेतंय, त्यांना ब्लेम तुम्ही करू शकताय, परंतु खेळाडूंची याच्यामध्ये कुठेही चूक आहे असं मला तरी वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणाच्या चुका आहेत? खरंच खेळाडूंची कुठं चूक होतीये का? कमेंट करून कळवा आणि पाहत रहा ShabdVede. धन्यवाद.